जय महाराष्ट्र. मी राजीव कुकडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष. आज आपण इथे या रामाळा तलाव परिसरामध्ये आलेलो आहोत. हे आपण पाहतो आहोत की हे पूर्ण ज्या कचरा इथे आहे, कचऱ्याचा जे आहे पूर्ण साचा, अनेक प्रकारचे जे अन्न घटक आणि जो वेगवेगळ्या प्रकारचा घरचा कचरा इथे आणलेला आहे. इथे हे ताट आहे आणि आपण पाहतो आहोत की इथे जे आहे देवा भाऊ ही जे जाहिरात जे आहे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या जाहिरातीवर जे आहे <clears throat> वादन पेटलेलं होतं आणि ही जाहिरात नेमकी कोणी दिली याबाबत जे आहे लोकांमध्ये जे संभ्रम होता, मीडियामध्ये संभ्रम होता आणि कोट्यावधीची जे जाहिरात जे आहे ह्या ह्या पद्धतीनं देवा भाऊ म्हणून जे आहे हे दाखवा आहे, देवा भाऊ म्हणून जे आहे अशा प्रकारचं या ठिकाणी जिथे कचरा आहे पूर्ण आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे आहे इथे अशा प्रकारचं पोस्टर जे आहे देवाभाऊ ते स्वागत करताना असं दिलेलं आहे. नुकतंच जे आहे <clears throat> Maratha आंदोलन जे आहे संपलं. मराठा आंदोलनामध्ये जरांगे पाटील यांना जे आहे हैदराबाद गॅजेटच्या ज्या नोंदी आहे त्या नोंदीच्या नुसार जे आहे OBCमध्ये त्यांना आरक्षण मिळेल अशा प्रकारचा जे आहे शासनाने जे आहे जाहीर केलेलं आहे. आणि त्या वेळी जे आहे केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीच भूमिका महत्त्वाची होती. दोनही उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांची भूमिका महत्त्वाची नव्हती. फक्त देवाभाऊनच एक कुशल नेतृत्वामध्ये केलं अशा प्रकारचं जे आहे हे चित्र इथं रेखाटल्या गेलेलं आहे. आणि मराठा आरक्षणाला आम्ही स्वीकारलं, मराठा आरक्षण आम्ही दिलं अशा प्रकारचं जे चित्र उभं करून देवेंद्र फडणवीस यांची छबी जी आहे उंचावण्यासाठीची ही एक जाहिराती आहे. पण ही जाहिरात अशा ठिकाणी आहे की जिथे पूर्णपणे मागं आपण पाहतो घर म्हणजे कचरा आहे पूर्ण आणि कचऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावण्याची वेळ समजा जर या सत्ताधाऱ्यांवर जर येत असेल, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने कर्जमाफी योजना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2017मध्ये राबवली, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्या योजनेअंतर्गत जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली नाही आहे. त्या कर्जमाफीपासून वंचित होते शेतकरी. आणि सोबत जे आता निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करतो म्हणून म्हटलं होतं, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आहे तुम्ही एक प्रकारे जे आहे त्यांचं नाव घेऊन शासन चालवत आहात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, आपल्या सैन्याला आदेश दिला होता की माझ्या शेतकऱ्याच्या शेतपिकाच्या देठाला जरी हात लावला तरी हात कलम करून दाखवीन. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं मोठं व्यक्तिमत्व असताना त्यांच्या नावाने कर्जमाफीची योजना राबवली आणि अजूनही 6.5 लाख जे आहे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे. या महाराष्ट्रामध्ये दररोज 8 शेतकरी सरासरी आत्महत्या करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज देवाभाऊची ही जे जाहिरात जे आहे, एक प्रकारे चमकुगिरीची जे जाहिरात ही जे लावून जे आहे, अशा ठिकाणी लावून जिथे कचऱ्याचं मागं ढीग आहे आणि हे जाण्यायेण्याचा जो मार्ग आहे इथं लावून जे आहे नेमकं साध्य का करत आहे हेच आता कळत नाही आहे. आणि शासनाचा कोट्यावधी रुपयाचा पैसा जो आहे स्वतःच्या चमकोगिरीसाठी इथं लावत आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी यांच्याकडे जे आहे पैसा नाही आहे. आणि म्हणून या देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि हे जे जे नाटकं जे चाललेले आहेत हे चमकुगिरीचे, हे नाटकं लवकरात लवकर बंद करावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या.